आपण पाहता, एन्जॉय करता. दिवस क्रमांक चौथा, फायनलचा दिवस यासाठी केला होता खास सुरेश बाळ्यामामा म्हात्रे चषक. तब्बल 20 वर्षानंतर या गावामध्ये स्पर्धा आणि नक्कीच प्रमुख पाहुणे सुद्धा येणार.
लोकप्रिय नेतृत्व, भिवंडी लोकसभा, सुरेशजी म्हात्रे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर बुद्धीचे दैवत श्री गणराया यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. त्याचबरोबर त्यांच्या सोबतीला असलेले या ठिकाणी विलासजी पाटील, उपसरपंच गुंदवली, शांतारामजी म्हात्रे, समाजसेवक आणि इतर सर्व मान्यवर, आपणास देखील विनंती की आपण देखील या ठिकाणी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद साहेब. जीवनाची प्रेरक शक्ती म्हणजे आत्मविश्वास. या तुम्हा आम्हा सर्व नवतरुणांमध्ये साहेबांनी या ठिकाणी एक आत्मविश्वास भरलेला आहे. सर्व मान्यवरांनी
गावदेवी स्पोर्ट्स वेहळोली यांच्या वतीनं आयोजित बाळ्यामामा चषक 2024, आयोजक किरण कशिवले, त्यांचे सर्व सहकारी, तसेच ज्यांना मी माझे ज्येष्ठ बंधू मानतो ते सन्माननीय अनंतदादा भोईर, त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं आज या ठिकाणी या चषकाचे आयोजन केलेलं आहे.
सूत्रसंचालकांनी सुरुवातीला सांगितलं की 20 वर्षानंतर या चषकाचं इथं आयोजन केलं जातं. खरोखरच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अनंतदादांनी मला सांगितलं की मामा, असं असं आमच्या गावात स्पर्धा ठेवायची आहे आणि आनंददादांनी म्हटल्यावर शक्यतो मी नाही बोलत नाही आणि म्हणूनच मी लगेच सांगितलं दादांना, तुम्ही आयोजन करा, माझ्याकडून जी सहकार्याची अपेक्षा असेल मी नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि तशा प्रकारे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी इथे या स्पर्धेचं खूप छानपणे आयोजित केलेलं आहे आणि म्हणूनच आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतोय आणि खास करून ही स्पर्धा माझ्या नावाने भरवली म्हणून धन्यवाद देखील देतो. स्पर्धेत सहभागी संघ खेळाडू, आता जे काही दोन्ही संघ खेळतात, दोन्ही संघांना मनापासून विजयासाठी शुभेच्छा देतो. सर्व प्रेक्षक वर्ग, खरोखरच आज ह्या ठिकाणी आयोजकांनी खेळाडूंना तर खेळण्याची संधी दिली, परंतु इथल्या प्रेक्षक वर्गाला देखील ही स्पर्धा पाहण्याची संधी देखील मिळाली आणि म्हणूनच पुनश्च एकदा आयोजकांचं अभिनंदन करतोय. माझा मान सन्मान केल्याबद्दल धन्यवाद देतोय आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.